नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांच्या अपेक्षेतील कर्जमाफी योजनेबाबत आज एक फार मोठा अपडेट समोर आलेला आहे. अनेक शेतकरी कर्जमाफीचा लाभ घेण्यापासून वंचित राहत आहे आणि सरकारने आता महत्त्वाच्या सूचना जाहीर केल्या आहेत. कर्जमाफीचा एकही लाभ तुमच्यापर्यंत पोहोचण्यात अडथळा येऊ नये म्हणून ही माहिती शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, मागील काही दिवसापासून कर्जमाफी अर्ज पडताळणी आणि लिस्ट याबद्दल सतत अर्ज केलेले आहेत, पण नाव दिसत नाही, कागदपत्र अपूर्ण आहेत किंवा बँकेकडून तपासणी अडकलेली आहे, अशा समस्या मोठ्या प्रमाणात दिसत आहे. यामुळे सरकारने आता शेतकऱ्यांना एक स्पष्ट संदेश दिला आहे की कागदपत्र पूर्ण आणि बरोबर असतील तरच कर्जमाफीचा लाभ जलद मिळणार. काय काय कागदपत्र आहेत ते आवश्यक आपण पाहून घेऊया. कर्जमाफीचा लाभ मिळवताना खालील कागदपत्रे 100% बरोबर असणे आवश्यक आहे. नंबर 1, आधार कार्ड नंबर बँकेत लिंक असणे आवश्यक. नंबर 2चं काय, सातबारा उतारा अद्ययावत आणि तुमच्या नावावर. नंबर 3चं म्हणजे बँक पासबुक, खाते सक्रिय असणे गरजेचे. नंबर 4 म्हणजे कर्ज दस्तऐवज, तुम्ही घेतलेल्या पीक कर्जाची पावती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5 नंबरचं मोबाईल नंबर बँकेत आणि आधारमध्ये एकाच असणे श्रेयस्कर. शेतकरी बांधवांनो, ह्यापैकी एकही कागदपत्र चुकीचे असले, मिसमॅच असले किंवा अपडेट नसेल तर तुमचा अर्ज थेट पेंडिंग किंवा रिजेक्ट होतो. सरकारची महत्त्वाची सूचना कोणकोणती आहे ते आपण पाहून घेऊया. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी कागदपत्रे जमा केली नाहीत किंवा दुरुस्त केलेली नाहीत त्यांनी तात्काळ जवळच्या सेवा केंद्रात किंवा बँकेमध्ये जाऊन ते तपासून घ्यावे. लोकांनी शेवटच्या तारखेची वाट पाहू नये, कारण शेवटच्या क्षणी अर्ज वाढल्यामुळे अडचणी वाढतात. नाव लिस्टमध्ये कसे तपासायचे आपल्याला? तुमचं नाव कर्जमाफीच्या लिस्टमध्ये आलं आहे का हे तपासण्यासाठी तुम्ही सरकारी पोर्टल किंवा बँक शाखा आणि कृषी विभागाच्या स्थानिक कार्यालय इथे जाऊन तुमचा अर्ज क्रमांक, आधार नंबर किंवा बँक अकाउंट नंबर टाकून तपासू शकता. शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा संदेश म्हणजे कोणता आहे? शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी हा तुमचा अधिकार आहे. अफवावर विश्वास ठेवू नका, कुणाच्याही खोट्या दलालीला बळी पडू नका. जी माहिती मी तुम्हाला देतोय ती थेट सरकारी मार्गदर्शक तत्वावर आधारित आहे. तुमचं एकही रुपयाचं कर्ज बाकी राहू नये आणि लाभ वेळेवर मिळावा यासाठीच ही माहिती तुम्हापर्यंत पोहोचवत आहे. ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलीच पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.